नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आवाजात खूप बदल आहे माझ्या, त्याबद्दल क्षमस्व. आवाजाला म्हणजे घशाला थोडंसं इन्फेक्शन झालं होतं, त्यामुळेच आपले व्हिडिओ देखील आले नव्हते. थोडी थोडी सुधारणा होती आता आवाजामध्ये आणि त्यामुळेच व्हिडिओ चालू झालेले आहेत आपले. तर आज आहे श्रावण महिन्यातला पहिला शुक्रवार आणि शुक्रवार म्हटलं की माता महालक्ष्मीच्या सेवेचा शुक्रवार येतो. तर मी पुण्याहून जे सामान आणलं होतं त्या सामानामध्ये सुंदर अशी महालक्ष्मी मातेची मूर्ती आणली होती. तर त्याच मूर्तीची आपण प्राणप्रतिष्ठा करत आहोत. तर आपण नेहमी नवीन कोणतीही देवाची मूर्ती आणली की त्याला पंचामृताने स्नान घालून प्राणप्रतिष्ठा करतो, पण आज आपण माता महालक्ष्मी यांना प्रिय असलेलं हळदी आणि कुंकवाचं स्नान घालून प्राणप्रतिष्ठा करणार आहोत. तर सुरुवातीला आपण जलाभिषेक केलेला आहे, त्यानंतर आपण हळदीचं स्नान घातलेलं आहे, नंतर परत एकदा जलाभिषेक केलेला आहे आणि नंतर कुंकवानी स्नान घातलेलं आहे. आणि ह्या प्रोसेस करताना, ही प्रक्रिया करताना आपण श्री सुक्तम या स्तोत्राचं पठण केलेलं आहे आणि परत एकदा आपण जलाभिषेक केलेला आहे. एक वेळेस श्री सुक्त म्हणा किंवा 16 वेळेस म्हणू शकतो आपण, आपल्या वेळेनुसार करायचं आहे. आणि पाण्याने जलाभिषेक घातल्यानंतर आपण माता महालक्ष्मी यांना प्रिय असलेलं लाल रंगाचं गुलाब आणि पांढऱ्या रंगाचं फूल यांनी देखील अभिषेक घातलेला आहे. तर सुंदर असा अभिषेक आपल्या माता महालक्ष्मीचा झालेला आहे. आपण माता महालक्ष्मी यांची मूर्ती स्वच्छ पुसून घेतलेली आहे. नंतर चौरंगावरती लाल रंगाचं वस्त्र घालून त्यावरती आपण एक ताट ठेवलेलं आहे आणि ताटावरती आपण तांदूळ घातलेले आहेत. तर हे तांदूळ मी थोडेसे हळदयुक्त करून घेतलेले आहेत, म्हणजे तांदळाला हळद चोळलेली आहे. आणि आता ह्या तांदळाचं आपल्याला अष्टदल कमल काढायचं आहे. तर अष्टदल म्हणजे 8 कोण असलेलं फूल हे माता महालक्ष्मीला प्रिय आहे म्हणून तर 8 ठिकाणी त्याचे कोण पडले जातात. ह्या पद्धतीचं आपण कोणत्याही दिशेने कसंही काढू शकतो, ते गोलच येतं बरं का.
तर सुंदर असं आपण हे अष्टदल काढायचं आहे. ह्याचा खूप मान आहे, माता महालक्ष्मीला हे अतिशय प्रिय आहे. तुम्ही पाहताल अतिशय सुंदर असं अष्टदल आपलं काढलेलं आहे. आणि त्यानंतर अष्टदलवरती मी छोटंसं चौरंग ठेवणार आहे माता महालक्ष्मी यांचं आसन म्हणून. आणि नंतर त्या चौरंगावरती आपण लाल रंगाचं वस्त्र घालून घेणार आहोत. लाल रंग हा माता महालक्ष्मी यांना अतिशय प्रिय आहे. आणि माता महालक्ष्मी यांना विराजमान केल्यानंतर आपण हळदी कुंकवानी त्यांची पूजा करून घेणार आहोत. नंतर थोडीशी सजावट करून घेतलेली आहे. माता महालक्ष्मी यांना प्रिय असलेले गुलाब, नंतर पांढऱ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची फुलं आणि त्याचसोबत धूप, दीप, नैवेद्य ह्या सगळ्या गोष्टींनी आपण माता महालक्ष्मी यांची सजावट करून घेतलेली आहे. आणि माता महालक्ष्मी यांचा आवडीचा नैवेद्य खिरीचा असतो, तर तो नैवेद्य दुधाचा खिरीचा दाखवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर माता महालक्ष्मीची आरती करून घेतलेली आहे. तुम्ही पाहताल सुंदर अशी आपली माता महालक्ष्मीची पूजा झालेली आहे. आता माता महालक्ष्मीची मूर्ती घरात असावी का, ह्यासाठी मी अगोदर केंद्रात प्रतिनिधी स्वरूपात ज्या आपले सेवेकरी काम करतात त्यांच्याशी चर्चा केल्यानंतरच ही मूर्ती आणलेली आहे. तर खरं तर विष्णू नारायण भगवान आणि माता महालक्ष्मी यांची मला एकत्र मूर्ती घ्यायची होती, पण सेवेकऱ्यांनी सांगितलं म्हणजे प्रतिनिधींनी सांगितलं की आपल्या घरामध्ये विष्णू नारायण आणि लक्ष्मी नारायण यांचा म्हणजे जो आपण सत्यनारायण पूजेला पूजतो तो फोटो आहे, मग डबल मूर्ती आणि फोटो असू नये म्हणून ते घेऊ नका. तुम्हाला जर फारच इच्छा आहे तर तुम्ही फक्त माता महालक्ष्मीची मूर्ती घ्या असं सांगितल्यानंतर मी ही मूर्ती आणलेली आहे. आणि ही मूर्ती पण जेव्हा पूजा असते म्हणजे आपल्या काही ठराविक पूजा असतात महालक्ष्मीच्या, त्याच वेळेस मी ह्याचा पूजा करणार आहे, पूजन करण्यासाठी वापरणार आहे. नाहीतर माझ्या दैनंदिनीमध्ये लक्ष्मीनारायण भगवान यांचा जो फोटो आहे त्याचं पूजन केलं जातं. त्याचसोबत माता महालक्ष्मी यांचा फोटो देखील मी मार्गशीर्ष महिन्यात जो मांडलेला असतो तो पूजत असते. आणि ही मूर्ती इतकी वर्ष नव्हती, कारण तेच होतं की डबल डबल मूर्त्या आपल्या केंद्रात सांगतात की असू नयेत म्हणून, पण आपण आता वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या पूजा नवनवीन रोजच्या रोज करतो, त्यासाठी ह्या मूर्त्या लागतात म्हणून मी ही मूर्ती विचारून आणलेली आहे. तर सुंदर आपली अशी पूजा झालेली आहे. आणि आपल्याच महाराजांना देखील हिरव्या रंगाचा आपण वस्त्र परिधान केलेलं आहे. त्याचसोबत कृष्ण भगवान यांना देखील आपण हिरव्या रंगाचं वस्त्र घातलेलं आहे. आणि आज आहे नागपंचमी, त्यामुळे नागोबा नरसोबाची देखील आपण लाह्या दुधानी नैवेद्य दाखवून पूजा केलेली आहे.
तसं तर वारुळाला पण जातात बऱ्याच ठिकाणी ग्रामीण भागात अजूनही आमच्याकडे, पण सध्या पावसाचं वातावरण आहे त्यामुळे बाहेर जाणं शक्य झालं नाही, त्यामुळे घरातच ही पूजा केलेली आहे. तर आज नैवेद्याला कोणताही पदार्थ करताना तो तळायचा नाही किंवा चिरून काहीच करायचं नाही, त्यामुळे कानवल्याचा नैवेद्य तोही उकडून करायचा असतो. तर मी केलेले आहेत पुरणाचे कानवले आणि पुरणपोळी, भात आणि नंतर आमटी आणि दूध. आमटी देखील अगदी साध्या पद्धतीची असते आज. तर हा साधा नैवेद्य नागपंचमीला असतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.